एकतीस ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालय परिसरात एक आगळा वेगळा उपक्रम रंगला. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या मिशन उडान आणि युवा विचारपीठ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने नशा विरुद्ध रंगाची लढाई या घोषवाक्याखाली भव्य रंगभरण आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात जिल्ह्यातील पंधराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. छोट्या मुलांपासून तरुणांपर्यंत सर्वांनी आपल्या कलेच्या माध्यमातून नशा विरोधातील आवाज बुलंद केला. विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांमधून व्यसन हा विनाशाचा मार्ग आहे, नशा सोडा, जीवन जिंका, आरोग्यदायी भारत, नशामुक्त भारत असे ठोस संदेश उमटले. समाजातील व्यसनाधीनतेचे भीषण वास्तव आणि नशामुक्त भारताची सुंदर झलक रंगरेषातून स्पष्ट दिसली. या कार्यक्रमाला गणेश जुमनाके, आर एस आय गुलाब पाटणकर, गोपाल मुकुंदे, हरिश्चंद्र जटकर, डॉक्टर सागर थोटे, गोपाल सुरे, समीरजी थोडगे, रामेश्वर दादा बरकड, कमल किशोरजी हरितवाल, संदीप शेवलकर, संजय आगाशे, निलेश ठाकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अकोला आयडॉलमधील गायकांनी सादर केलेल्या गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. गटानुसार विजेत्यांना प्रमाणपत्र व शील्ड प्रदान करून गौरवण्यात आले. गटमध्ये नंदिनी गावंडे, सानवी विके, समीक्षा पाटील यांनी तर ब मध्ये प्रीती काकडे, अर्पिता आगरकर, हंसिका पेडीवाल यांनी बाजी मारली. तर प्रोत्साहन पुरस्कार माही नारायणे, आदित्य चावके, हर्षल वाघमारे, कृतिका मांडेकर आणि अनुष्का महल्ले यांना प्रदान करण्यात आले. पालक, शिक्षक आणि नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. मिशन उडानचा हा अनोखा उपक्रम नशामुक्त भारताच्या दिशेने एक भक्कम पाऊल ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. Ranjit Maske, the police news, Akola.